आणि रवी साहेबांनी मला आज जी मोठी जबाबदारी दिलेली आहे प्रभागाची, उमेदवारीची, कारण माझ्या आयुष्यात कधी ध्यानीमनी पण नव्हतो मी की कधी तर की नाही नगरसेवक उमेदवाराचा उमेदवार असेल म्हणून. मला त्यांचं मी कसं आभार व्यक्त करू हे मला समजना झालंय. गेले 25 वर्ष जो संघर्ष केला आणि संघर्ष करून जे व्यासपीठ निर्माण केलं, त्या आज व्यासपीठावर मला उमेदवारी दिली. काय सर्वांना जय महाराष्ट्र. आज मी खूप भावनिक आहे. आज माझे मोठे बंधू रविकिरण इंगोले साहेबांनी गेले 25 वर्ष जो संघर्ष केला आणि संघर्ष करून जे व्यासपीठ निर्माण केलं, त्या आज व्यासपीठावर मला उमेदवारी दिली. रविकिरण इंगोले साहेब व तेजस्विनी इंगोले वहिनी साहेब आमच्या आज यांचे मन इतके मोठे आहे की सागरासारखे आहे. मला त्यांचं मी कसं आभार व्यक्त करू हे मला समजना झालंय, कारण माझ्या आयुष्यात कधी ध्यानीमनी पण नव्हतो मी की कधी तर की नाही नगरसेवक उमेदवाराचा उमेदवार असेल म्हणून. आज इंगोले कुटुंबातील एक मी रावसाहेब इंगोले यांचा चिरंजीव आहे आणि रवी साहेबांनी मला आज जी मोठी जबाबदारी दिलेली आहे प्रभागाची, उमेदवारीची, मी तुम्हाला शब्द देतो, जसं रविकिरण इंगोले साहेब, तेजस्विनी इंगोले साहेब यांनी गेले 20 वर्ष प्रभागामध्ये विकास कामे, जनतेचे कोणतीही कामे असून द्यात, तिने पार पाडलेले आहेत. मी रवी इंगोले साहेब, त्यांचे मित्र परिवार व त्यांच्यावर जी जनता प्रेम करते त्यांना मी आज ह्या व्यासपीठावर शब्द देतो, मी रवी इंगोले साहेबांसारखं तुमच्या जनतेशी प्रामाणिक राहून प्रभागाचा विकास करीन आणि अहोरात्र मी रवी साहेबांच्या विचाराने व त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीने मी काम पूर्ण करेन. मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाश्वती देतो आणि पुन्हा एकदा मी रावसाहेब इंगोले यांच्या कुटुंबाकडून मोठे मन दाखवून वहिनी साहेबांनी आणि रवी साहेबांनी मला ही जबाबदारी दिली, मी 100% पार पाडतो आणि दोन शब्द थांबवतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.